नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, कोमल खूप उदास असते. इंद्राताई म्हणतात, आता त्या मुलाचा विचार सोडून दे, आता यापुढे त्या मुलाचा विचारही करायचा नाही, आपल्याला नक्कीच चांगला मुलगा मिळू शकतो. परंतु कोमलच्या मनातून काही विचार जात नसतो. त्याचवेळी मुक्ताही कोमलच्या आवडीची फिल्टर कॉफी घेऊन येते आणि म्हणते की हो, असं काही नाही आहे की त्याच मुलाचा विचार करायला हवा. कोमल, अगोदर ही फिल्टर कॉफी घे, माझ्या हातची फिल्टर कॉफी तुला खूप आवडते ना, मग ही कॉफी घे आणि हो, तो विचार सोडून दे, कारण जगात काही तो एकटाच मुलगा नाही आहे की जो माझ्या कोमलसाठी आहे. यापेक्षा असंख्य मुलं आहेत की आमच्या कोमलला मिळू शकतात, त्यामुळे कोमल तू काळजी करू नकोस. तर कोमल म्हणते, वहिनी अगं प्रश्न एका मुलाचा नाही आहे, तर शेवटी प्रश्न माझ्या लाईफचा आहे. अगं बघ ना, आज त्या मुलाने मला नकार दिला, परंतु खरं कारण काय आहे की मी आजारी आहे. आणि वहिनी मला माहीत आहे की मी आजारी आहे आणि म्हणूनच त्या लोकांनी मला नकार दिला आहे. आणि वहिनी मला याची खात्री आहे की मी कधीच बरी होणार नाही. हो ना वहिनी? आता मात्र सर्वांनाच खूप वाईट वाटतं, सर्वांचेच अश्रू अनावर होतात. मुक्ता म्हणते, नाही गं कोमल बाळा, असं तुला कोणी सांगितलं आहे? कोमल म्हणते, वहिनी मला माहीत आहे आणि त्यामुळे आता माझं लग्नही होणार नाही, मला कोणी पसंतही करणार नाही. आता सर्वांनाच खूप वाईट वाटतं. मुक्ता म्हणते, नाही बाळा, असा विचार नको करूस. कोमल म्हणते, वहिनी अगं तुला माहीत आहे का, मला हा आजार लहानपणापासूनच आहे, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये हा आजार माझ्यापासून दूर गेला होता आणि हा भूतकाळात जमा झाला होता, परंतु पुन्हा एकदा भूतकाळाने डोकं वर काढलंच. आणि खरं तर भूतकाळ आपला पिच्छा सोडत नाही हेच खरं आहे. आजही माझ्या बाबतीत तेच घडलं आहे. वहिनी तुला माहीत नसेल, परंतु शाळेत असतानाही मी खूप छान डान्स करायची. एवढा छान डान्स करत असूनसुद्धा मला शेवटच्या लाईनमध्येच उभं केलं जायचं. का तर मी चक्कर येऊन खाली कोसळले तर आणि डान्स खराब झाला तर, आणि म्हणूनच त्यांनी कधीही मला पुढे डान्स करण्याची संधी दिलीच नाही. त्यावेळीसुद्धा मला खूप वाईट वाटायचं, परंतु त्यानंतर हळूहळू माझा हा आजार बरा होत गेला. परंतु वहिनी पुन्हा एकदा माझ्या भूतकाळाने डोकं वर काढलंच ना. आता कुठलीच मुलं मला पसंत करणार नाही. पहिलं स्थळ आलं तेच माझ्यासाठी नकार देऊन गेलं. कोमल खूप रडत असते. सागर म्हणतो, काय झाले कोमल, कशाला रडतेस? अगं अजिबात रडू नकोस आणि काळजी करू नकोस. अगं तुझ्यासाठी मी एक लाखात एक मुलगा बघणार आहे. त्या मुलाचा कोणी असा विचारही केला नसेल अशा मुलाच्या हातात मी तुझा हात देणार आहे. आणि हो, अजिबात रडू नकोस. आणि खरं सांगू का, तुझ्या लग्नाच्या वरातीत मी पुढे डान्स करणार आहे, बघायचं आहे का तुला? तर मुक्ता म्हणते, कोमल तुझा दादूच जे बोलत आहे ते अगदी खरं आहे. तुझ्यासाठी आम्ही एवढा छान मुलगा बघू ना की कधी कोणी एवढ्या छान मुलाचा विचारही केला नसेल. कोमल त्या मुलाचा विचार सोड, कारण जगात एकच मुलगा नाही आहे. खरं तर स्वामींनी तुझ्यासाठी अगोदरच चांगल्या मुलाची निवड केली असेल आणि म्हणूनच कदाचित या स्थळाला आपण नकार दिला आणि हे जे काही घडलं योग्यच होतं असं समजून आता पुढे जायचं आहे आणि भूतकाळाचा विचार करायचा नाही. तुला कुठलाही आजार नाही आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस, आम्ही सर्वजण तुझ्यासोबत आहोत. सागर म्हणतो, कोमल काळजी करू नको, कोणीही तुझ्यावर हसणार नाही आणि तुझ्यावर जर कोणी हसलं ना तर मला सांग, मी त्याचे दातच पाडेन. तर लकी म्हणतो हो ना. आणि त्यानंतर ते सर्वजण मुक्ता वहिनीजवळ ट्रीटमेंटसाठी जातील. मुक्ता म्हणते मी नाही या, मी अजिबात त्यांची ट्रीटमेंट करणार नाही असं म्हणत सर्वजण हसू लागतात. तर त्यानंतर मुक्ताही कोमलला म्हणते, कोमल आता तरी फिल्टर कॉफी घेशील ना? तर आता कोमल फिल्टर कॉफी घेते. आता त्याचवेळी सावनी तिथे आलेली असते. तर मुक्ता म्हणू लागते, कोमल मला एक सांग, कालपासून तुझ्या जेवणामध्ये असा कुठला वेगळा पदार्थ गेला होता का की ज्यामुळे तुला हा अचानक त्रास उद्भवला? तर आता स्वाती म्हणते, हो ना कोमल, तू असं काही वेगळं खाल्लं होतं का की ज्यामुळे हा तुला त्रास झाला आहे? तसं असेल तर आठव ना. आता कोमल आठवण्याचा प्रयत्न करते, परंतु कोमलला काहीच आठवत नसतं. कोमल मुक्ताला म्हणते, नाही वहिनी, मला तरी काहीच आठवत नाही आहे. मुक्ता म्हणते, सावकाश, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, डोक्याला ताण देऊ नकोस, तुला आठवत नाही आहे ना, मग काहीच हरकत नाही, तू अगोदर कॉफी पिऊन घे बरं. असं म्हणत आता मुक्ता कोमलला कॉफी प्यायला सांगते. आता त्याचवेळी दरवाजाचा आवाज येतो. आता स्वाती दरवाजा उघडण्यासाठी जाते तर शेजारच्या राणे वहिनी आणि त्यांच्या मैत्रीण कोमलला भेटण्यासाठी आलेले असतात. आता आल्या आल्या कोमलची चौकशी करत म्हणतात, कोमल अगं कशी आहेस, काय झालंय तुला? अगं कोमल आता बरी तर आहेस ना? तर आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. इंद्राताई म्हणतात, तुम्हाला कसं कळालं की कोमलला बरं नाही आहे? तर राणे वहिनी म्हणू लागतात, अहो तुमच्या घरी पाहुणे आले होते ना, मग तेच जात असताना मी मार्केटमधून येत होते आणि त्यावेळी त्यांचं मी बोलणं ऐकलं. खरं तर मला बोलणं ऐकायचं नव्हतं, परंतु काय करणार, त्यांनी कोमलचं नाव घेतलं आणि त्यानंतर मला ऐकावं वाटलं आणि म्हणूनच मी ऐकलं. तेव्हा ते म्हणत होते, काय लोकं आहेत, त्यांनी आम्हाला फसवलं, आजारी असतानाही मुलगी आमच्या गळ्यात मारण्याचा प्रयत्न करत होते. हे सर्व काही बोलणं ऐकलं तेव्हा मला कळालं की हे कोमलबद्दल बोलत आहेत आणि म्हणूनच म्हटलं की कोमलला जाऊन भेटावं, तिची चौकशी करावी, आता बरी आहे ना हे पाहण्यासाठी आले आहे. आणि ही ही मला लिफ्टमध्ये मिळाली, हिला पण म्हटलं चल आपणही जाऊन भेटू आणि म्हणून ती माझ्यासोबत आली आहे. आता सावनीला मात्र खूप आनंद झालेला असतो. सावनीला ते दृश्य आठवतं, कारण सावनीच पाहुण्यांना स्वतःहून खाली भेटण्यासाठी गेली होती आणि ज्यावेळी राणेवहिनी समोर दिसतात त्यावेळी सावनीही कोमलविषयी बोलू लागते. मुद्दामहून कोमलची आपल्याला खूप काळजी आहे असं दाखवून देत असते आणि कोमलला पहिल्या स्थळाने नकार दिला याचा गाजावाजा सावनीनेच केलेला असतो आणि म्हणूनच सावनी खूप खुश असते. आता घरातील सर्वांना त्रास होत आहे हे पाहून सावनीला खूप आनंद झालेला असतो. तर इंद्राताई म्हणू लागतात, खरंच कुठून दुर्बुद्धी सुचली आणि त्या शकूवर मी विश्वास ठेवला, मला काहीच कळालं नाही. खरं तर मी तिच्यावर विश्वास ठेवायलाच नको होता. अगोदर कुटुंब कसं आहे, मुलगा कसा आहे याची चौकशी करायला हवी होती आणि नंतरच त्यांना मी घरी बोलवायला हवं होतं. कुठलाही विचार न करता मी कोमलच्या लग्नासाठी त्या लोकांना घरी बोलावून घेतलं. शकू माझी मैत्रीण आहे आणि म्हणूनच मी तिच्यावर विश्वास ठेवला, परंतु आजकाल मैत्रिणीवरही विश्वास ठेवू नये आणि म्हणूनच इंद्राताईंना खूप वाईट वाटत असतं. आपल्यामुळेच आज कोमलला हे सगळं काही सहन करावं लागत आहे असं इंद्राताईंना वाटू लागतं. तर आता राणेवहिनी म्हणू लागतात, अहो पण त्या स्थळाने आता नकार दिला आहे, आता पुढे काय करणार आहात तुम्ही? पहिलं स्थळ नकार देऊन गेलं. मुक्ता म्हणते, बरं झालं, काहीच हरकत नाही. तर राणेवहिनी म्हणतात, काय म्हणतेस गं तू, असं कसं बोलू शकतेस? अगं पहिलं स्थळ नकार देऊन गेलं आणि तू अगदी बरं झालं बोलत आहेस. तर मुक्ता म्हणते, हो आम्हाला तर काहीच वाटत नाही आहे, कारण कसं आहे ना, त्या घरात जर आमची कोमल गेली असती आणि त्या लोकांनी जर कोमलला जर अशा आजारपणात त्रास दिला असता तर ते आम्ही सहन नाही करू शकलो असतो. त्यापेक्षा अशा कुटुंबाबरोबर नातं जोडलं नाही हेच योग्य झालं आहे, हो की नाही? आता मात्र राणेवहिनी आणि त्यांच्या आलेल्या मैत्रीण शांतच होतात. मुक्ता म्हणते, आलेचा एक मिनिट, असं म्हणत आता मुक्ताही पेढ्यांचा बॉक्स घेऊन येते आणि राणेवहिनींना पेढा भरवत म्हणते, अहो पेढा घ्या, पहिलं मी तुमचंच तोंड गोड करते, असं म्हणत त्या दोघींनाही पेढा भरवते आणि म्हणू लागते, अहो पेढा छान होता ना, तोंड तर गोड झालं आहे, परंतु अजून मिठाई हवी आहे का? हवी असेल तर घ्या ना. अहो एवढी आनंदाची बातमी आहे, मग एवढ्याशा पेढ्याने काय होणार आहे, त्यापेक्षा अजून मिठाई घ्या. त्यापेक्षा मी एक काम करू का, मी आज गोडाधोडाचं जेवणच बनवते, कारण एवढी आनंदाची बातमी असताना फक्त मिठाईवरच का भागवावं. थांबा मी तुमच्यासाठी गोडाचं जेवण बनवते, खीर किंवा गुलाबजामुन तुम्हाला काही आवडतं का, मग सांगा त्यातील, मी लगेच बनवायला घेते. तर आता राणेवहिनी म्हणू लागतात, नाही नको नको आम्ही येतो, असं म्हणत आता राणेवहिनी आणि त्यांच्या मैत्रिणी तिथून निघून जातात. मुक्ताने त्यांचा चांगलाच माज उतरवलेला असतो आणि त्यांना घरातून हाकलवून दिलेलं असतं. तर इंद्राताई मुक्ताचं कौतुक करत म्हणतात, खूप छान काम केलंयस मुक्ता, अगं अशा लोकांना खरंच उभंही करू नये. तर मुक्ता म्हणते, नाहीतर काय, त्यांना काय वाटलं आपली कोमल अशीच आहे आणि आम्ही आमच्या कोमलला असंच ठेवणार आहोत का? आम्हालाही आमच्या कोमलची काळजी आहे. यापेक्षाही चांगलं स्थळ आपल्या कोमलसाठी नक्कीच येणार आहे आणि आपल्या कोमलचं लग्न अगदी धूमधडाक्यात होणार आहे, कोणीही काळजी करू नका. तर इंद्राताई म्हणतात, ते सगळं जाऊ दे, परंतु तू त्यांना जे काही बोलली होतीस की खीर वगैरे बनवणार आहेस, खरंच खीर बनवणार आहेस का? तर मुक्ता आपला हात दाखवत म्हणते, मला जर कोणी मदत केली तर नक्कीच बनवेन. तर स्वाती म्हणते, हो हो मुक्ता मी तुला मदत करेन, परंतु मम्मी तू खीर खायची नाहीये, तू गोड काहीही खायचं नाही, असं म्हणत इंद्राताईंना खाण्यापासून थांबवते. सर्वांनाच मुक्ताचा खूप अभिमान वाटत असतो, तिचं खूप कौतुक वाटत असतं. सागर अभिमानानेच आणि प्रेमाने मुक्ताकडे पाहतो. तर मुक्ता इशाऱ्याने सागरला म्हणते, काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार आहे. आता सर्वच जण कोमलला हसवण्याचा प्रयत्न करत असतात, जे काही घडून गेलं आहे ते विसरून जाण्याचा प्रयत्न करत असतात. दुसरीकडे पाहायला मिळतं, मिहिकाला मुक्ताची खूप आठवण येत असते आणि म्हणूनच मिहिका त्यांच्या आठवणीतील अल्बम बाहेर काढते आणि एक एक फोटो पाहू लागते. त्या प्रत्येक फोटोमध्ये एक एक आठवण दडलेली असते. तसाच एक फोटो असतो तो म्हणजे मुक्ताने स्वतःसाठी एक खूप छान ड्रेस आणलेला असतो, परंतु तो ड्रेस मिहिकाला खूप आवडलेला असतो आणि म्हणूनच मुक्ता कुठलाही विचार न करता तो ड्रेस मिहिकाला देते आणि म्हणू लागते, हा ड्रेस तुझ्यासाठी. मिहिका म्हणते, परंतु ताई अगं तुला? तर मुक्ता म्हणते, अगं आता मी तर साड्याच नेसत आहे आणि तसंही आता या साड्यांमधून माझी सुटका होईल असं वाटत नाही आणि तसंही हा ड्रेस तू घातलास काय आणि मी घातला काय एकच आहे ना, त्यामुळे हा ड्रेस तुझ्याचकडे ठेव, असं मुक्ता तिला म्हणालेली असते आणि त्या आठवणींचा फोटो आता मिहिकाला मिळालेला असतो. मिहिका आठवण काढत म्हणते, ताई अगं तू किती प्रेम करतेस, तुझं ते निस्वार्थी प्रेम आणि तुझी निस्वार्थी माया खरंच आजही मनामध्ये मी साठवून ठेवली आहे. ताई अगं मला माहीत आहे मी खूप मोठी चूक केली आहे. तुम्हा सगळ्यांच्या विरोधात जाऊन मी हे लग्न केलं आहे. परंतु ताई हे सगळं काही मी आपल्या कुटुंबासाठी केलं आहे. माझ्यामुळे तुम्हाला कुठलाही त्रास होऊ नये यासाठी केलं आहे. ताई जमलं तर तू मला माफ करशील ना? अगं प्रत्येक क्षणी मला तुमची आठवण येत असते. आपल्या घरात घालवलेले प्रत्येक क्षण मला आठवत असतात. आतापर्यंत तू घेत असलेली माझी काळजी, तर मावशीच्या हातचं जेवण आणि काकांच्या भरपूर मनसोक्त गप्पा या कायमच मला आठवत असतात. त्या आठवणी कायमच माझ्या मनात आहेत. खरंच ताई मला तुमची सगळ्यांची खरंच खूप आठवण येत आहे. मिहिकाला अश्रू अनावर होतात. तिला सगळ्यांचीच खूप आठवण येत असते. तर त्याचवेळी हर्षवर्धनच्या घरी काम करत असणारे दादा मिहिकासाठी फ्रूट घेऊन येतात आणि विचारतात, मॅडम अजून काही हवं आहे का तुम्हाला? तर मिहिका म्हणते, नाही नको. आता ते दादा तिथून निघून जातात. तर मिहिका आता ते फ्रूट्स खात असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मिहीरचं ऑफिसचं काम चालू असतं. त्याचवेळी सागरचा त्याला फोन आलेला असतो. मिहीर म्हणू लागतो, दादूस बोल ना, काय झालं आहे? अरे आत्ताच कॉन कॉल करत होतो आणि कॉन कॉल आत्ताच झाला आहे, परंतु तुमच्या घरचा कार्यक्रम कसा झाला? तर आता सागर म्हणू लागतो, ते सोड, मला एक सांग, आता जे आपण कॉन्ट्रॅक्ट करत आहोत त्या आपल्या क्लायंटचं लग्न झालं आहे का? तर मिहीर म्हणतो लग्न? तर सागर म्हणतो की हो, त्या क्लायंटचं लग्न झालं आहे का? तर मिहीर म्हणतो नाही दादूस, त्या क्लायंटचं लग्न नाही झालं आहे. तर सागर म्हणतो मग आता एक लगेच काम करायचं आहे, त्यांना म्हणायचं आहे की आम्हाला हे कॉन्ट्रॅक्ट मान्य आहे, परंतु त्यासाठी त्याला माझ्या बहिणीशी लग्न करावं लागणार आहे. आता हे ऐकल्यानंतर मिहीरला तर धक्का बसतोच, परंतु त्यावेळी मुक्ताही तिथे आलेली असते. मुक्तालाही धक्का बसतो. मुक्ता लगेच फोन काढून घेते. तर दुसरीकडे मिहीर म्हणत असतो, दादूस तू हे काय बोलत आहे? अरे आतापर्यंत आपण अशा आपल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये कधीही आपला पर्सनल विषय घेतलाच नव्हता. तर मुक्ता म्हणते, घ्यायचाही नाही आहे मिहीर, तू त्यांचं बोलणं ऐकू नकोस आणि मनावर घेऊ नकोस. तू जे काही सरळ काम करत आहेस ते काम कर आणि लग्नाबद्दल त्यांच्याशी काहीही बोलू नकोस. तर मिहीर म्हणतो, परंतु वहिनी काय झालं आहे? तर मुक्ता म्हणते, मिहीर जे काही घडलं आहे त्याबद्दल मी तुझ्याशी नंतर बोलेनच, परंतु आता तुला मी जेवढं सांगितलं आहे तेवढंच कर. मिहीर म्हणतो हो वहिनी. असं म्हणत आता मुक्ता फोन ठेवते आणि सागरला म्हणू लागते, सागर अहो एका स्थळाने तुमच्या बहिणीला नकार काय दिला? तर तुम्ही तुमच्या बहिणीला विकायलाच निघालात. तर सागर म्हणतो नाही, माझी बहीण लाखात एक आहे. मुक्ता म्हणते हो का, म्हणूनच तिचा सौदा करायला निघालात का? तर सागर म्हणतो असं काही नाही. मुक्ता म्हणते सागर शांत व्हा, मला तुमच्याशी बोलायचं आहे, माझं जे काही बोलणं आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. सागर म्हणतो काय बोलणार आहात? मुक्ता म्हणते सागर तुम्हाला कळतंय का? अहो तुम्ही काय करत आहात? रागाच्या भरात चुकीचा पाऊल उचलू नका, रागाच्या भरात असा निर्णय घेऊ नका. सागर म्हणतो मी आत्ता माझ्या बहिणीसाठी स्थळ शोधणार आहे आणि उद्याच तिचं धूमधडाक्यात लग्न लावणार आहे. हे कोण आहेत माझ्या बहिणीला नकार देणारे? अगोदर पसंत काय करतात आणि त्यानंतर नकार काय देतात? मुक्ता म्हणते सागर शांत व्हा, मला माहीत आहे आपली कोमल लाखात एक आहे आणि आपल्या कोमलला कुठलाही आजार नाही, मग तुम्ही एवढी घाई का करत आहात? सागर हे लग्न केल्यानंतर तुम्ही कॉन्ट्रॅक्टसाठी लग्न करत आहात, परंतु कॉन्ट्रॅक्ट हे आयुष्यभर असणार आहे का? कॉन्ट्रॅक्ट हे एका दिवसाचं आहे सागर, आणि लग्न हा एका दिवसाचा खेळ नाही आहे, तर आयुष्यभराचा प्रश्न आहे, आयुष्यभराची साथ आहे. आणि तेच तुम्ही असा घाईघाईने निर्णय घेऊन कोमलच्या आयुष्याची वाताहात करू नका. जर कोमलला समजलं की आपला दादूस कॉन्ट्रॅक्टमुळे आपलं लग्न करून देत आहे तर तिलाही असंच वाटणार आहे ना की आपल्यामध्येच काहीतरी चूक आहे, आपणच आजारी आहोत. सागर, तुम्हाला कळतंय का मी काय बोलत आहे? आता सागरला सगळं काही पटत असतं, परंतु कोमलची काळजीही वाटत असते. मुक्ता म्हणू लागते, सागर कोमलची काळजी करू नका, कोमल अजून लहान आहे आणि असंही तिचं वय नाही गेलं आहे की लग्न जमत नाही आहे. त्यामुळे सागर जो काही निर्णय घ्यायचा आहे तो काळजीपूर्वक घ्यायचा आहे, विचार करून घ्यायचा आहे. असा घाईघाईने निर्णय घेऊन आयुष्याचे निर्णय जोडता येत नाहीत. आता सागरला मुक्ता समजावत असते आणि म्हणू लागते, सागर तुम्हाला कळतंय ना मी काय बोलत आहे? तर आता मुक्ताचं म्हणणं सागरला पटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मिहिका आता फळं खात असते आणि त्यावेळी फोटोही पाहत असते, परंतु त्याचवेळी हर्षवर्धन येतो आणि मिहिका खात असलेली फळं पाहून हर्षवर्धनला आश्चर्यच वाटतं. हर्षवर्धन मनाशीच म्हणतो, मिहिका आणि पपई अननस खात आहे, कशी काय खाऊ शकते? आणि आता तर ती बिंदास खात आहे, परंतु हीच फळं ज्यावेळी मी मागवली होती त्यावेळी तर मला खूप काही ऐकवून दाखवलं होतं. आणि म्हणूनच हर्षवर्धन मिहिकाला विचारतो, मिहिका अगं काय करत आहेस? तर मिहिका म्हणते, घरामध्ये बोरिंग बिर्याणी बनवली आहे आणि मला बिर्याणी नको आहे आणि म्हणूनच मी फ्रूट्स खात आहे. तर हर्षवर्धन म्हणतो, ही फ्रूट्स ही चालतात का? पपई अननस, तू प्रेग्नेंट आहेस ना? आणि ज्यावेळी हीच फ्रूट्स मी ऑर्डर केली होती त्यावेळी तर तू माझ्यावर चिडली होतीस. आता मात्र मिहिकाच्या लक्षात येतं, मिहिका लगेच दचकते आणि म्हणू लागते, मी पपई खाल्ला, हे कसं शक्य आहे? नाही नाही, माझ्या बाळाला काही झालं तर? आता तर मला संतोषदादांना विचारावंच लागेल. आणि म्हणूनच मिहिका संतोषदादांना आवाज देत तिथून निघून जाते. तर हर्षवर्धन म्हणू लागतो, कोणीही काही तुला देईल आणि तू खाणार, हे कसं शक्य आहे? तू एवढी बावळट आहेस का? खरंच तू प्रेग्नंट आहेस का मिहिका? असा प्रश्न आता हर्षवर्धनच्या मनात येतो. हर्षवर्धन म्हणू लागतो, खरंच मिहिका प्रेग्नेंट आहे का? ती मला फसवत तर नाही आहे ना? तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता कोमल खूप शांत असते. तर कोमलची ती शांतता पाहून इंद्राताई आणि स्वातीला खूप वाईट वाटतं. इंद्राताई म्हणू लागतात, हसती खेळती माझी पोर एका दिवसात कशी कोमेजून गेली आहे बघ ना. खरं तर माझीच चूक झाली, मी त्या शकूला सांगायलाच नको होतं की त्या स्थळाला पाठवून दे. ते स्थळ इथे आलं आणि माझी पोर अगदी कोमेजून गेली आहे. बघ ना, त्यांनी माझ्या कोमलबद्दल असा गैरसमज करून घ्यायला नको होता. स्वाती म्हणते, मम्मी अगं तूच बघ ना, अगं आपण एखाद्या मुलीबद्दल असं बोलणं योग्य आहे का? त्या मुलीबद्दल असं बोलत असताना त्यांना काहीच वाटत नाही का? एवढंच काय तर बाहेरही जाऊन ते बोलले आहेत. खरंच मला तर त्यांचा खूप रागच आला आहे. तर त्यानंतर इंद्राताई कोमलच्या काळजीने कोमलला विचारतात, कोमल तुला अंडापाव बनवून देऊ का? कोमल नकार देते. तर इंद्राताई म्हणू लागतात, कोमल अगं तू काहीच खाल्लं नाही आहेस. तर स्वाती म्हणते, मम्मी अगं तू नको ना तिच्या मागे लागूस, तिला भूक लागल्यावर ती नक्कीच घेईन, ती लहान नाही आहे आणि उगाच तिला सतरा प्रश्न विचारून तिला टेन्शन नको देऊस. इंद्राताईंना कोमलची खूप काळजी वाटत असते.
तर इंद्राताई म्हणू लागतात, परंतु मला तर तिची खूप काळजी वाटत आहे. स्वाती म्हणू लागते, मम्मी मला माहीत आहे तुला तिची काळजी वाटत आहे, परंतु तू अशी वागलीस तर ती अजून बिथरून जाईल आणि तिलाही खूप वाईट वाटेल. त्याचवेळी तिथे सावनी येते. आता कोमलची ती अवस्था पाहून सावनीला मात्र खूप आनंद झालेला असतो. सावनी मनाशीच म्हणते, वा किती छान प्रसन्न सकाळ आहे. ज्यावेळी एखाद्या समोरच्या व्यक्तीचा बँड वाजतो त्यावेळी त्याची ती अवस्था बघून किती खूप छान प्रसन्न वाटत असतं. कोमल, तू माझं काही एवढं वाईट केलं नव्हतंस, परंतु तुझं आता एवढं काही वाईट होणार आहे ना की त्याचा तू कधी विचारही केला नसशील, असं म्हणत आता सावनी पुढे येते आणि कोमलला विचारते, कोमल आता कसं वाटतंय, बरं वाटतंय ना तुला? कोमल तू कॉफी पिणार आहेस का? कारण मी आता माझ्यासाठी कॉफी बनवणार आहे, तू सुद्धा कॉफी घेत असशील तर तुझ्यासाठीही देते. तर कोमल म्हणते, बरं ठीक आहे. आता त्याचवेळी मुक्ता येते आणि म्हणू लागते, मम्मी अहो आपल्या कोपऱ्यावर एवढं छान मिठाईचं दुकान चालू झालं आहे ना की ते पाहिल्यानंतरच असं वाटतं की काहीतरी जावं आणि खरेदी करावं. आणि तिथे गेल्यानंतर जिलेबीचा सुगंध अप्रतिम असतो, मला तर राहवलंच नाही आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांसाठी मी जिलेबी घेऊन आली आहे. आवडते ना सर्वांना जिलेबी? त्याचवेळी तिथे लकी येतो आणि म्हणू लागतो, जिलेबीचं कोणी नाव काढलं का? का मला स्वप्न पडलं? खरंच मला स्वप्नच पडलं असावं. तर मुक्ता चिमटा काढते. तर आता लकी म्हणू लागतो, नाही नाही, खरंच कोणीतरी जिलेबी आणली असावी. तर इंद्राताई म्हणतात, खाण्याचं नाव काढलं की याचे कान आणि डोळे अगदी आपोआपच उघडतात, असं म्हणत सर्वजण हसत असतात. तर मुक्ता म्हणू लागते, आवडते ना तुम्हा सगळ्यांना जिलेबी? असं म्हणत मुक्ताही आता कोमलकडे पाहते. कोमल मात्र खूप उदास असते. तर मुक्ताला तो क्षण आठवतो. मुक्ता सर्वांना म्हणालेली असते की आता काहीच घडलं नाही असं सर्वांनी वागायचं आहे आणि म्हणूनच मी एक काम करते की कोमलच्या आवडता एखादा पदार्थ घेऊन येते. काय आवडतं कोमलला? गुलाबजामुन. तर आता स्वाती म्हणालेली असते, नाही जिलेबी, तिला जिलेबी खूप आवडते आणि म्हणूनच मुक्ता जिलेबी घेऊन आलेली असते. आता कोमलचा मूड फ्रेश करण्यासाठी हे सगळं काही चालू असतं. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, अभिषेक कोमलला भेटण्यासाठी आलेला असतो आणि सागरला म्हणू लागतो, आज जे कोमलला भेटण्यासाठी आले होते त्यांचा मी मुलगा अभिषेक. तर सागर म्हणतो, तुझी हिंमतच कशी झाली इथे येण्याची? तर आता अभिषेक म्हणू लागतो, दादा प्लीज ऐकून घ्या, मलाही कोमल खरंच खूप आवडत आहे. आता हे ऐकल्यानंतर घरातील सर्वांनाच आश्चर्य वाटतं. तर दुसरीकडे सावनी ही अभिषेकला भेटते. तर अभिषेक म्हणू लागतो, माझं लग्न झालं आहे हे माहीत असूनही तुम्हाला त्या मुलीचं लग्न माझ्यासोबत का लावून द्यायचं आहे? तर सावनी म्हणते, ऐन मोमेंटला लग्नाच्या क्षणी तू भर मांडवातून ज्यावेळी पळून जाशील त्यावेळी त्यांची झालेली अवस्था पाहून माझा सूड पूर्ण झाल्यासारखं होणार आहे आणि म्हणूनच मला तुमचं लग्न लावून द्यायचं आहे. आता त्याचवेळी त्या दिशेने मुक्ता येत असते. मुक्ताला पाहून सावनी दचकते. आता मुक्ताला सावनीचा खरा चेहरा कळेल का? मुक्ता कोमलला वाचवण्यामध्ये यशस्वी ठरेल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.